या बातमीचे प्रायोजक आहेत कुडलचे पाटील बंधू यांचे निसर्ग हुरडा पार्टी. ठिकाण संगप्पा पाटील यांचे फार्म हाऊस, श्री संगमेश्वर मंदिर परिसर शेजारी, हत्तरसंग कुडल, तालुका दक्षिण सोलापूर. संपर्क शहाण्णव पासष्ट पन्नास चव्वेचाळीस अठ्ठ्याण्णव.
बेसिकली बारा तारखेपासून सोळा तारखेपर्यंत अ, सोलापूरचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराज यांची यात्रा संपन्न होणार आहे. त्या अनुषंगानं मोठ्या प्रमाणामध्ये भाविक अ, सोलापूरमध्ये येणार आहेत. तसेच बारा ते सोळाच्या दरम्यान अ, नंदीध्वजांची मार्गावरनं अ, मिरवणूकसुद्धा निघणार आहे. तर त्या अनुषंगानं नंदीध्वजाचा जो मार्ग आहे, मिरवणूक मार्ग आहे, त्या मार्गावर आपण वाहतुकीस बंदी केलेली आहे आणि त्याच्यासाठी पर्यायी मार्ग उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यासोबतच तेरा तारखेला अक्षता सोहळा हा मुख्य कार्यक्रम होणार आहे. त्या अनुषंगानं सिद्धेश्वर मंदिर परिसरामध्ये आपण नो व्हेकल झोन डिक्लेअर केलेला आहे आणि त्या ठिकाणी कोणत्याही व्हेकलला परवानगी नाही पार्किंगला आणि येण्यासाठी देखील.
सर, सोलापूरकरांना काय आवाहन करा?
अ, सिद्धेश्वर यात्रेच्या दरम्यान अ, जे सिद्धेश्वर मंदिराकडे येणारे अ, जे भाविक आहेत त्यांनी कृपया जे पार्किंग प्लेसेस अ, निर्धारित केलेले आहेत, मग त्याच्यामध्ये हरिभाई देवकरण प्रशाला असेल, हुतात्मा मंदिर, अ, हुतात्मा स्मारक पार्किंग जे आहे त्या ठिकाणी असेल, नॉर्थकोट मैदान प्रशाला असेल, या ठिकाणी पार्किंग करावं आणि अ, सिद्धेश्वर मंदिराकडे यावं. सिद्धेश्वर मंदिराकडे कोणीही आपलं व्हेकल यात्रा काळामध्ये घेऊन येण्याचा प्रयत्न करू नये.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.